कुरुक्षेत्राच्या रणांगणावर रडणाऱ्या अर्जुनाच्या जीवनामध्ये शांतीचं गीत निर्माण व्हावं त्यासाठी भगवंत भगवान श्रीकृष्णाने जे शांतीगीत गायलं त्याचं नाव गीता आहे.
वा.
खरं तर गीता ही केवळ मंदिरामध्ये बसून वाचण्याचा ग्रंथ नाही, तर तो जीवनामध्ये उतरवण्याचा ग्रंथ आहे. जीवनातील सर्व समस्यांचं समाधान Shrimad Bhagwat Geeta आहे. आणि आज आमच्या समोर श्री श्री रविशंकरजी यांची खूप सुंदर अशी गीता आहे. आपण बघू शकतात की किती वैभव संपन्न अशी ही गीता आहे आणि सोन्याचा असा हा मुलामा सुद्धा तिला बाजूने दिलेला आहे. अतिशय सुंदर अशी तिची बांधणी आहे. प्रत्येक श्लोक. आणि आता विशेष असा आहे की त्यांनी आपल्याला दिलेलं हे जे मशीन आहे, साधन आहे, याद्वारे कुठलाही श्लोक आपण तो ऐकू शकतो. फक्त एक काम करायचं की त्या श्लोकावर फक्त आपण हे जे मशीन आहे ते ठेवायचं आणि त्याचं उच्चारण खूप शुद्ध प्रकारे आपल्याला ऐकायला मिळेल.
क्या बात है.
वर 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 ओम वर ओम वर ओम वर कर. चालू करा मशीन.
चालू करावं लागेल.
नाही झालं चालू, थोडं दाबून धरावं लागेल.
सुरू झाला.
ॐ नमो भगवते.
हम्म.
श्लोक दाखव, श्लोक दाखव.
अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि
श्लोक दाखवा. किती गोड.
युयुधानो विराटश्च द्रुपदश्च
वा.
महारथः।
कुठलाही श्लोक काढा. आपल्याकडे जेवण करण्याच्या अगोदर
इस सेना में महान धनुर्धारी तथा युद्ध में भीम और अर्जुन के समान शूर योद्धा हैं, जैसे युयुधान, विराट तथा महारथी राजा द्रुपद.
काही श्लोक जे म्हणण्याचे आहेत तर त्यातला हा श्लोक आहे. आपण जर जेवणाच्या अगोदर हा श्लोक म्हटला तर आपलं जेवण केवळ जेवण नाही तर तो प्रसाद बनेल, अशा प्रकारचा हा श्लोक आहे. ऐकूया आपण.
सोडून सोडून द्या, सोडून द्या.
क्या बात है.
यज्ञशिष्टाशिनः सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः।
वा.
भुञ्जते ते त्वघं पापा ये पचन्त्यात्मकारणात्।
एवढंच नाही तर काही भजन सुद्धा दिलेले आहेत, आपण ऐकू शकतो. बघा, ते फक्त टच करायचं.
बस वर.
किती गोड,
क्या बात है.
सुंदर. अर्थात हे सगळं दाखवण्याचा सायास आणि तात्पर्य एवढंच आहे की आज विज्ञानाने आपल्याला अध्यात्म सुद्धा अतिशय सुलभ करून दिलंय आणि या अध्यात्माचा उपयोग आपण वरदान म्हणून करायचा की शाप म्हणून करायचा हे आपल्यावर आधारित आहे. किंबहुना ती बुद्धी एवढी सात्विक होण्यासाठी त्याच्यासाठी उपयोग सुद्धा गीतेचा आहे. आधुनिक काळामध्ये जर योग्य प्रकारे या साधनांचा उपयोग आपण केला तर आपण आहोत त्या ठिकाणी शांती, समाधान, समाधीपर्यंत जाऊ शकतो. अशी ही सगळी साधनं आहेत. आम्ही या सगळ्या साधनांचा उपयोग
राहू द्या, राहू द्या.
समाधानासाठी, शांतीसाठी केल्यापेक्षा की ज्याने अशांती निर्माण होईल अशाच प्रकारे आपण त्याचा उपयोग करतोय. हे सर्व साधनं अभिशाप नाही तर मानवी जीवनाला शांती समाधानापर्यंत घेऊन जाणार आहेत. थोडं डोळे उघडून बघा. खरं तर आम्ही ज्यांच्याकडे आलोय, आमचे परममित्र आदरणीय रामदास शेठ वरखडे यांच्याकडे आम्ही मुक्कामाला थांबलोय निघोज या ठिकाणी. ते खूप मोठे उद्योजक आहेत, परंतु आपल्याकडे जनकांची परंपरा आहे की राज्य करत असताना सुद्धा तत्वज्ञान संपादन करून घ्यावं, अशा प्रकारची त्यांची जीवनशैली. आणि सकाळी उठल्यानंतर ही गीता त्यांनी आम्हाला दिली आणि एक आनंद वाटला की पांढऱ्या कपड्यांमध्ये सुद्धा साधू वास करू शकतात. त्यांना दाखवा महाराज थोडासा. आणि इतकं समाधान झालं की गीतेचं इतक्या दिवसाचं आम्ही चिंतन करतो, परंतु एवढं काम त्या गीतेवर झालंय आणि आपण आहोत त्या ठिकाण ठिकाणाहून भगवंताशी जोडू शकतो, विचारांशी जोडू शकतो. त्यांचा नातू रुद्रांश, हा रुद्रांश तो सगळा तो सुद्धा हे सगळं बघतोय. खरं तर या मुलांना या गीता दाखवायला पाहिजे, हे विचार दाखवायला पाहिजे आणि भौतिक संपत्तीबरोबरच या आध्यात्मिक संपत्तीचे सुद्धा हे सगळे वारसदार व्हायला पाहिजे. आणि हे प्रयत्न अशा या सात्विक कुटुंबाचे आहेत. खूप शुभ सकाळ ज्याला म्हणावे आजची अशी आमची आहे. धन्यवाद. आपण सुद्धा या विचारांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने जीवनाचा अर्थ समजून घ्या आणि खऱ्या अर्थाने परमार्थ समजून घ्या. धन्यवाद.